नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून आज डोंबिवली मानपाडा रोडवरील होरायझन हॉल येथे शिवसेने एक भव्य नोकरी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्रातून उद्योगधंदे गुजरातला स्थलांतर होत असल्याचे आरोप विरोधकांनी लोकसभे अगोदर केले होते. मात्र शांत पद्धतीने काम करण्याची हातोटी असलेल्या कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शंभर नामांकित मल्टीनॅशनल कंपनीसोबत प्रत्यक्ष चर्चा करून कमीत कमी पाच हजार तरुणांसाठी नोकरी देण्यासाठी हा उपक्रम आज आखला आहे. काल संध्याकाळीपर्यंत एकोणीसशे पन्नास बेरोजगार तरुणांनी ऑनलाईन आपली नावे नोंदवली होती. तर आज सकाळी नऊ वाजल्यापासून साडेतीन तरुणांनी नोकऱ्यासाठी आपली नोंदणी केली. सर्व कागदपत्र पडताळणी आणि प्रत्यक्ष भेट मुलाखत देऊन दुपारी दोन वाजेपर्यंत दोनशे तरुणांना जॉब ऑफर लेटर देण्यात आले आहेत. तर इतर अर्जदारांचाही योग्य विचार करून त्यांना नोकरी मिळवून देण्यासाठी शिवसेना कटिबद्ध असल्याचे शिवसेना शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांनी सांगितले.
माझं नाव प्रांजल आवटी. अ, मी इकडे रोजगार मेळाव्यासाठी आले होते, जे की डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आयोजित केला होता. तर त्यामुळे मला इकडे जॉब जॉबची अपॉर्च्युनिटी भेटली आहे. मी पहिले खूप ट्राय केलं, बट मला जॉबचं काय हे भेटत नव्हतं. अ, माझं फार्मसीमध्ये हे झालं, बी फार्म झालं, तर सो मला इथे फार्मा रिलेटेड कंपनीज भेटल्या आणि त्याच्या थ्रू मला इंटरव्ह्यू कॉल्स पण, म्हणजे फायनल इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन पण झालेलं आहे आणि होप फॉर the best की माझं सिलेक्शन पण होऊन जाईल.
मान मानसी अमोल सामंत. सर, मी बऱ्याच दिवसापासून कंपनीच्या शोधात होते. सो मी सर्वप्रथम ध- अ, आभार मानू इच्छिते अ, आमचे अ, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या अ, यांचे, अ, सोबत डॉक्टर श्रीकांत शिंदे सरांचे सुद्धा आणि अ, शिवसेनेच्या मार्फत हा जो कार्यक्रम आयोजित केला होता अ, त्याबद्दल आमच्यासारख्या कॅन्डिडेट्स लोकांना जॉब्स वगैरे अ, मिळाले. त्याच्यातून माझं सिलेक्शन झालं. जॉब फेअर मोठा रिलीज केला होता. सो त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आज मला जॉब मिळाला आहे.
तुला कोणत्या जॉबची अपेक्षा होती आणि कोणता जॉब तुला मिळालेला आहे?
सध्या माझा जो जॉब रोल आहे कस्टमर सर्व्हिस, त्याच ह्याच्यामध्ये मला कस्टमर सर्व्हिस जॉब रोल.
कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्माननीय श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली शहर आणि संपूर्ण लोकसभा यांच्या माध्यमातून हा भव्य रोजगार मेळावा आज इथे आयोजित करण्यात आलेला आहे. प्रचंड अशी विद्यार्थ्यांची आणि बेरोजगारांची इथे अ, बघत असाल, या भव्य रोजगारला त्यावेळी हजेरी लावलेली आहे आणि आपण लगेच त्यांना ताबडतोब नियुक्तीपत्र देत आहोत. सत्तर कंपन्यांनी या भव्य रोजगारला लाभ दिलेला आहे आणि त्या कंपन्यांनी ताबडतोब लगेच विद्यार्थी जसे जसे सिलेक्ट होतात तसं तसं त्यांना नियुक्तीपत्र आमच्या नेत्यांच्या हस्ते त्यांना देत आहोत आणि चांगला असा प्रतिसाद सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्य अजितदादा पवार साहेब असतील आणि आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील, हे अतिशय लोकोपयोगी असे कार्यक्रम आयोजित करत असतात. मग ते शेतकरी असतील, गरीब विद्यार्थी असतील, बेरोजगार असतील, महिला असतील, अशा यांच्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवतात की जेणेकरून त्यांना स्वतःला त्याचा लाभ झाला पाहिजे आणि असे कार्यक्रम ते आयोजित करण्यात येत आहेत.
Report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.